आम्ही मराठा, शिवबाजींचे वंशज. ज्या मातीतून स्वराज्य उभा राहिलं त्या मातीत आज आम्ही न्याय मागतोय. हा लढा फक्त आरक्षणाचा नाही, हा लढा आहे आपल्या स्वाभिमानाचा. आज मुंबई थांबली आहे कारण लाखो मराठा उठले आहेत. सी एस एम टी पासून आझाद मैदानापर्यंत ट्रेन थांबल्या, बसेस थांबल्या, पण मराठ्यांचा आवाज कोणीही थांबवू शकत नाही. मनोजदादा जरांगे पाटील आज उपोषणावर आहेत. तीन दिवस उपाशी आहेत. आता तर पाणीही न घेता, कारण त्यांना माहिती आहे हा त्याग लाखोंना हक्क देईल. त्यांचं एकच वाक्य, गोळी लागली तरी आम्ही मागे हटणार नाही. वर्षानुवर्षे मराठा मुलं स्पर्धा परीक्षेत यश मिळवतात, पण आरक्षण नसल्यामुळे नोकऱ्या हातातून जातात. गरीब शेतकऱ्याची लेकरं शिक्षणात हुशार असतात, पण पुढचं पाऊल टाकायला त्यांना थांबवलं जातं. हा तोटा फक्त वैयक्तिक नाही, तर संपूर्ण समाजाच्या भविष्याचा आहे. शिवबाजींनी स्वराज्य उभा केलं ते एका समाजासाठी नव्हे, तर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी. ते म्हणाले होते, प्रत्येक प्रजेला न्याय मिळालाच पाहिजे. आज आम्ही त्यांच्या वारशावर आहोत. न्याय मागतोय, भिक्षा नाही. आज काही जण म्हणतात मराठ्यांना आरक्षण दिलं तर आमचं कमी होईल. लक्षात ठेवा, मराठा कोणाचा हक्क हिरावून घेत नाही. मराठा फक्त आपला न्याय मागतोय. हा लढा सुरू आहे तोपर्यंत सुरू राहील, जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही. आम्ही शिवबाजींचे वंशज, आमची छाती ताठ आहे. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय. हा लढा आरक्षणासाठी नाही, हा लढा आहे मराठा स्वाभिमानासाठी.